नमस्कार, सुप्रभात. एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. आपणा सर्वांना नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या खूप साऱ्या शुभेच्छा NDTV मराठीतर्फे. तर नवीन वर्षाची पहिली सकाळ हे तुमचं आयुष्य प्रकाशमान करो अशाच या शुभेच्छा. नवीन वर्षातील नवीन सकाळ तुमच्या नव्या स्वप्नांना उभारी देवो. नवीन वर्षासाठी तुम्ही केलेले सगळे संकल्प पूर्ण होत याच तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबियांना एनडीटीव्हीच्या वतीनं शुभेच्छा. दोन हजार चोवीस सरलंय आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली आहे. नवीन वर्षात सूर्योदयानं पदार्पण केलेलं आहे आणि गेल्या वर्षी जे मागे राहिलं ते सोडून या वर्षी पुढे जाऊयात, नवीन संकल्प करूयात. संकल्पाची कास धरून यावर्षी नव्या उमेदीनं पुढे जाऊयात. अनेक जण देवदर्शनानं नव्या वर्षाची सुरुवात करतायत. संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा उत्साह नवीन वर्षाचा पाहायला मिळतोय. तर दोन हजार पंचवीसचा हा पहिला सूर्योदय आपण पाहतोय. दोन हजार पंचवीसची सुरुवात होत असताना नवीन वर्षाचा हा सूर्योदय आहे. अर्थातच अनेक आशा आकांक्षा घेऊन आलेला हा सूर्योदय जो रोज येणार आहे आणि रोज आपल्या आकांक्षा, आपल्या आशा, आपली जिद्द ही पुढे नेण्यासाठी आणि आपल्या पवित्र इच्छा पूर्ण करण्यासाठी हा सूर्यच साक्षी असेल. अधिक माहिती घेणार आहोत. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, नवीन वर्ष आहे, तुला सुद्धा या नवीन दोन हजार पंचवीस वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सध्या आपण बघतोय की नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी ठिकठिकाणी जल्लोष होतोय. खरं तर कालपासूनच तो सुरू होता, आज काय स्थिती आहे?
अगदीच प्रज्ञा, तुला आणि एन डी टी व्ही मराठीच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी सध्या उभी आहे गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये. सरत्या वर्षाला रामराम करत नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात मुंबईकरात आणि देशभरात काल रात्रीपासूनच सुरुवात झाली आहे. मात्र नवीन वर्षाचा पहिला सूर्योदय पाहण्यासाठी देखील नागरिक फार उत्सुक आहेत. गेटवे ऑफ इंडियाची ही परिस्थिती आहे जी आपण पाहतो, आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय लाईव्हच्या माध्यमातून की सूर्योदय पाहण्यासाठी प्रेक्षक इथे जमले आहेत, नागरिक जमले आहेत. मात्र एक नवीन उमेद, नवीन आशा, नवीन किरण घेऊन हा सूर्योदय पाहण्यासाठी नागरिक इथे जमले आहेत. काल रात्रीपासूनच नागरिकांनी जल्लोषाला सुरुवात केली होती आणि तोच जल्लोष, तोच उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये आता देखील सकाळी पहाटे सात वाजता पाहायला मिळतंय. मुंबई ही कधीच थांबत नाही, मुंबई कधी शांत नसते याचा प्रत्यय आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतं आणि तेच प्रत्यय आपल्याला आता देखील पाहायला मिळतंय.
नवीन वर्षाचा पहिला सूर्योदय पाहण्यासाठी आणि तो क्षण आपल्या मोबाईल फोनमध्ये टिपण्यासाठी मुंबईकर हे सज्ज झालेले आहेत आणि पहिल्या सूर्योदयाची वाट ते बघत आहेत की कधी एकदा सूर्योदय होतो आणि आपल्या मोबाईल फोनमध्ये त्यांना हे क्षण टिपायला मिळत आहेत. नवीन वर्षात खरं तर अनेक जण नवीन संकल्पना करत असतात. हे जे सरतं वर्ष आहे त्याला विसरून नवीन वर्षामध्ये पदार्पण करताना जे काही मागील वर्षामध्ये राहून गेलेलं आहे ते या वर्षी तरी पूर्ण होईल अशी इच्छा देखील अनेक जणांमध्ये असते आणि ती इच्छा घेऊन नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत. सूर्योदय होत आहे, हळूहळू नागरिकांची गर्दी आपल्याला गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये पाहायला मिळते. केवळ गेटवे ऑफ इंडिया नाही तर इतर इतरही जी मुंबईची प्रसिद्ध ठिकाणं आहेत म्हणजेच मरीन ड्राईव्ह झालं, गिरगाव चौपाटी झालं, जुहू बीच, बांद्रा बँडस्टँड या सर्व ठिकाणी मुंबईकरांची गर्दी आपल्याला अशीच पहाटे देखील पाहायला मिळणार आहे. कारण का नवीन वर्षाचं स्वागत मुंबईकरच नाही तर देशभरामध्ये जल्लोषात होतं. काल रात्री देखील बारा वाजता फटाक्यांनी, आतिषबाजींनी नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं आणि सकाळी देखील उठून पहिला सूर्योदय पाहून त्याचं दर्शन घेऊन मग पुढे देवाचं दर्शन घेऊन वर्षाची सुरुवात केली जाईल मुंबईकरांमार्फत. प्रज्ञा.
नक्कीच जुई, मात्र आपण बघतो की प्रत्येकाचे नवीन वर्षाचे काही नवीन संकल्प असतात, तुझेही नवीन संकल्प आहेत, ते पूर्णतः जावोत अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि सगळ्या प्रेक्षकांनाही या शुभेच्छा देऊयात. धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.